जयगड परिसरामध्ये जिंदाल कंप जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला वायू गळती झाली त्याच्यामधनं एकोणसत्तर मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल लहान मुलांचा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये बावीस पेशंट ऍडमिट आहेत नवीन वॉर्ड मध्ये तेवीस पेशंट ऍडमिट आहेत महिला शस्त्रक्रिया विभागामध्ये चौदा मुलं ऍडमिट आहेत अतिदक्षता विभागामध्ये एक मुलगी ऍडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये आठ मुलं ऍडमिट आहेत अशी एकूण एकोणसत्तर मुलं म्हणजे अडसष्ट मुलं आणि एक महिला असे ऍडमिट आहेत त्या सगळ्यांची मी आज विचारपूस केली कालच्या पेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल याची पूर्ण चौकशी केली जाईल ऍडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज आपण केलंय त्याच्यामध्ये पर्यावरण त्याच्यानंतर पोलीस अधिकारी त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील येत्या आठ दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे प्रशासन देखील सहमत आहे सगळ्यात महत्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही अँब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात कारण शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील अडिशनल कलेक्टरने तयार करावा या सूचना मी आज दिल्या